20व्या शतकात हिंदी आणि मराठी सिनेसृष्टीला मोठ्या उंचीवर नेण्यात अनेक कलाकारांचं योगदान राहिलं आहे. यातीलच एक अभिनेत्री म्हणजे पिंजरा फेम संध्या शांताराम या होय. आपल्या 46 वर्षांच्या अभिनय कारकिर्दीत केवळ 14 चित्रपटात त्यांनी काम केलं आणि संपूर्ण भारतभर त्या लोकप्रिय झाल्या. चित्रपट कारकिर्दीत एकापाठोपाठ एक वेगवेगळ्या भूमिका आणि नृत्याच्या आधारावर संध्या यांनी रसिकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण केलं. त्यामुळे मराठी व हिंदी चित्रपटसृष्टीत संध्या माहीत नाही असा माणूस शोधूनही सापडणार नाही. या व्हिडिओतून आपण संध्या शांताराम यांच्या अभिनय प्रवासाबद्दल जाणून घेणार आहोत. संध्या शांताराम यांचं मूळ नाव विजया देशमुख असं आहे. त्यांचे वडील श्रीधरपंत देशमुख हे बापूराव पेंढारकर यांच्या ललित कलादर्श संस्थेत कामाला होते. कंपनीच्या कामानिमित्त ते भारतभर फिरत होते. 27 सप्टेंबर 1938 रोजी विजया देशमुख यांचा कोची येथे जन्म झाला. अभिनेत्री वत्सला देशमुख ही त्यांची मोठी बहीण होत. वत्सला आणि विजया यांनी लहानपणापासूनच नाटकात भूमिका करायला सुरुवात केली होती. पुढे वत्सला आणि विजया या दोघी मुंबईला कामासाठी आल्या. 1951 मध्ये अमर भूपाळी या चित्रपटासाठी व्ही शांताराम एका नव्या चेहऱ्याच्या शोधात होते. तेव्हा वत्सलाबाईंनी विजया यांना ऑडिशनसाठी पाठवलं, पण विजया यांचा अभिनय शांताराम यांना फार प्रभावी वाटला नाही. मात्र त्यांच्या आवाजानं त्यांना प्रभावित केलं. नृत्य शिकण्याच्या अटीवर शांताराम यांनी विजयाला संधी दिली. शांताराम यांनीच विजयाचं नाव बदलून संध्या केलं. व्ही शांताराम यांच्या विलक्षण दिग्दर्शनानं या चित्रपटातल्या सर्वच गोष्टी गाजल्या. अमर भूपाळी हा चित्रपट खूप हिट झाला. संध्या यांच्या पहिल्या चित्रपटाला 1952च्या कान्स चित्रपट महोत्सवात ग्रांप्रीसाठी नामांकनही मिळालं. त्यानंतर परछाई चित्रपटात व्ही शांताराम यांची दुसरी पत्नी अभिनेत्री जयश्री सोबत संध्या यांनी सह अभिनेत्रीची भूमिका साकारली. या चित्रपटावेळीच व्ही शांताराम आणि संध्या यांच्यात जवळीक वाढली. त्यांनी 1956 मध्ये विवाहाचा निर्णय घेतला. दुसरी पत्नी जयश्रीला घटस्फोट दिल्यानंतर व्ही शांताराम यांनी एका महिन्याच्या आतच संध्याशी विवाह केला. संध्या यांनी अमर भूपाळी आणि परछाई या चित्रपटात अभिनय केला असला तरी त्यांना खरी ओळख मिळाली ती तीन बत्ती चार रस्ता या चित्रपटाने. या चित्रपटात वर्णाने सावळ्या मुलींना भेडसावणारे प्रश्न आणि ती त्यातून कोणत्या पद्धतीने तोडगा काढते हे दाखवण्यात आलं होतं. या चित्रपटातली संध्या यांची संवादफेक आजही रसिकांच्या चांगली स्मरणात असेल.
संध्या यांचा अभिनय प्रवास सुरू झाला असला तरी एक नृत्यांगना म्हणून त्यांना ओळख मिळाली ती जनक जनक पायल बाजे या चित्रपटाने. ज्यापूर्वी फारसा नृत्याशी संबंध आला नसला तरी त्यांनी नृत्यगुरू गोपीकृष्णा यांच्याकडून नृत्य शिकलं. त्यामुळे त्यांच्या अभिनयाला नृत्याची जोड मिळाली आणि पुढे त्यांच्या नृत्यालाही प्रेक्षकांनी चांगलीच दाद दिली. पुढे दो आखे बारा हात या चित्रपटातील त्यांचा अभिनय सिनेरसिकांच्या लक्षात राहिला. दो आखे नंतर त्यांचा नवरंग हा चित्रपट 1959 साली आला. आजही होळीच्या सणाला नवरंग चित्रपटातील संध्या यांच्यावर चित्रित करण्यात आलेलं अरे जारे हट नटखट हे गीत आपण गुणगुणतोच. तेव्हा गाण्यातील संध्याच्या या नृत्यानंही चाहत्यांना भुरळ घातली होती. त्यानंतर 1971 साली नृत्यालाच केंद्रस्थानी ठेवून त्यांचा जलबिन मछली नृत्यबिन बिजली हा चित्रपट आला आणि तोही गाजला. या चित्रपटानंतर 1972 साली आलेला पिंजरा हा चित्रपट मराठी चित्रपटाबरोबरच संध्या यांच्या कारकिर्दीसाठीही फार महत्त्वपूर्ण ठरला. श्रीराम लागूंसारख्या कसलेल्या अभिनेत्यासमोर नायिका म्हणून त्या उभ्या राहिल्या. विशेष म्हणजे या चित्रपटात नायिकेच्या आईची म्हणजेच अक्काची खलनायिकी भूमिका संध्या यांची खऱ्या आयुष्यातील बहीण वत्सला यांनी साकारली होती. हा तसा चित्रपटसृष्टीतील दुर्मिळ प्रसंग होता. पिंजरासोबत या भूमिकाही अजरामर झाल्या. संध्या आणि डॉक्टर श्रीराम लागू यांच्या अभिनयानं सजलेल्या या चित्रपटाला 1972 साली सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. मराठीतला पहिला रंगीत चित्रपट होण्याचा मानही पिंजरालाच जातो. विशेष म्हणजे संध्या यांनी चित्रपटाची कोरिओग्राफीही स्वतः केली होती. पिंजरा या चित्रपटानंतर संध्या यांनी जवळजवळ अभिनयापासून संन्यासच घेतला. 1998 साली आलेल्या करीब या चित्रपटात त्यांनी अगदी लहानशी भूमिका केली, तरी देखील त्यांच्या चित्रपटाचा प्रवास हा नंतरच्या काळात जवळपास थांबलाच. त्यांनी नंतर कधीही फार मोठ्या कार्यक्रमांना हजेरी लावली नाही. संध्या यांनी आपल्या कारकिर्दीत लडकी सह्याद्री की, ये मराठीची ये नगरी, स्त्री अशा केवळ 14 चित्रपटात काम केलं. मोजके चित्रपट केले, पण संध्या शांताराम यांच्या अभिनयाची छाप अजूनही प्रेक्षकांवर कायम आहे. पुढे शांताराम दाम्पत्यातील अनोखे बंध अखेरपर्यंत कायम राहिले. शांताराम यांनी संध्याला दिलेल्या वेगवेगळ्या आव्हानात्मक भूमिका त्यांनी लीलया साकारल्या. संध्या यांनी पती v shantaram यांच्या राजकमल स्टुडिओ सोबतच कायम काम केलं. शांताराम यांनी परवानगी देऊनही दुसऱ्या बॅनर सोबत त्यांनी कधीच काम केलं नाही. मला कितीही पैसे देऊ केले तरी ज्या संस्थेनं मला प्रसिद्ध केलं त्या संस्थेशी माझी निष्ठा नेहमीच राहील असं संध्या नेहमी सांगतात. गेल्या अनेक वर्षांपासून संध्या या अभिनयापासून दूर आहेत, तरीही त्यांनी मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीला दिलेले योगदान अमूल्य आणि चिरंतन स्मरणात राहणार आहे. त्यांच्यावर चित्रित झालेली गाणी आजही लोकप्रिय आहेत. संध्यासारखी एक नृत्यकुशल अभिनेत्री आपल्यात असणं हे खरोखरच आपलं भाग्य म्हणावं लागेल. धन्यवाद.